नमस्कार, मुलांच्या डब्यासाठी बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची तर ते आज आपण पाहूयात. तर त्याच्यासाठी मी इथे साहित्य वापरलेलं आहे 5 उकडलेले बटाटे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जिरे, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा. तर सर्वप्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरे आणि लसूण हे वाटून घेणार आहे. पहा, इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर यांचं वाटण करून घेत आहे. तर मी तुम्हाला आज एक किचन टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर कोणतंही वाटण करताना त्याच्यामध्ये शक्यतो पाणी टाकायचं नाही. जर गरज असेल तरच तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता इथे मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, कारण आपण जर पाणी टाकलं तर भाजीची टेस्ट बदलते. त्यामुळे शक्यतो पाणी न टाकताच कोणतंही वाटण करून घ्या. तर ही किचन टिप्स आहे. हा, इथे भाजी बनवण्यासाठी मी गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवून त्यामध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल तापत आहे तोपर्यंत मी इथे बटाट्याचे बारीक काप करून घेणार आहे. इथे तेल चांगलं तापलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण कढईमध्ये कढीपत्ता टाकूया. पहा, जो भाजीमध्ये सर्वप्रथम टाकला जातो आणि भाजी खाताना सर्वात अगोदर काढून टाकला जातो असा कढीपत्ता, तर तो मी अगोदर इथे टाकलेला आहे. आता आपण जिरे आणि मोहरी, पहा, जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. तर ती चांगली तडतडल्यावर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. पहा, इथे कढईमध्ये आता मी कांदा टाकून घेत आहे. पहा, कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग थोडासा गुलाबीसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेऊया. पहा, आता आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर तसेच जिरे यांचं जे वाटण केलं होतं ते आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं आपण त्याच्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. पहा, इथे हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि जिरे यांचं वाटणसुद्धा आता कांद्यासोबत छान परतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊया. इथे मी बटाटा कापून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे, उकडून आणि कापून. पहा, आता इथे बटाटा टाकलेला आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी आपण कमी करूया.
पहा, भाजीचा कलरसुद्धा छान असा आलेला आहे. पहा, बटाट्याच्या भाजीचा कलरसुद्धा छान आलेला आहे. आता ह्या भाजीला आपण 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून थोडंसं शिजू देऊया. पहा, भाजी छान शिजलेली आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. ही भाजी थंड झाल्यावर तुम्ही डब्यात भरू शकता व मुलांसाठी देऊ शकता. तर अतिशय कमी वेळात पटकन होणारी ही रेसिपी आहे बटाट्याची सुकी भाजी. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.